भाजपसाठी राष्ट्र प्रथम नाही तर भ्रष्ट प्रथम आणि मुस्लिम खतम अशी टीका उत्तम जानकर यांनी केली. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार उत्तम जानकर यांनी भाजपवर हा निशाणा साधला. भाजपनं सोलापूर जिल्ह्यात 300 कोटी वाटपासाठी आणले, उत्तम जानकर यांनी हा दावा केलाय.
मी जवळजवळ 30-32 वर्ष भारतीय जनता पार्टीमध्ये काम केलेलं आहे. <clears throat> त्यावेळी राष्ट्रप्रथम, आता ती स्लोगन थोडी बदललेली आहे, भ्रष्ट प्रथम. आणि या निवडणुकीमध्ये तर मुस्लिम खतम ही नवीन घोषणा ह्यांनी काढलेली आहे. प्रत्येक नगरपालिकेसाठी म्हणजे 12 नगरपालिकेसाठी यांनी जवळजवळ 300 कोटीची तरतूद प्रत्येक नगरपालिकेला 25 कोटी रुपये दिलेले आहेत वाटण्यासाठी.
भाजपचे तळोदा नगरपालिकेचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जितेंद्र सूर्यवंशी यांच्यासाठी मंत्री गिरीश महाजन यांनी जाहीर सभा घेतली. सर्वाधिक योजना देण्याचं काम भाजपनं केलंय, यामुळे तळोदा गाव दत्तक घेतोय अशी घोषणा महाजनांनी यावेळी केली. कराड नगरपालिका निवडणुकीत मोठी दहशत आहे असं माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी म्हटलंय. निवडणुकीत काँग्रेसच्या बाजूनं 2 दिवसात वातावरण फिरलं असे पृथ्वीराज चव्हाण यांनी म्हटलंय. या निवडणुकीत क्रांती घडल्याशिवाय राहणार नाही असं सुद्धा माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी म्हटलेलं आहे.
मी काँग्रेसची इतक्या ताकदीनं उमेदवारी या ठिकाणी उभी राहील असं वाटलं नव्हतं. त्यामुळे 2 दिवसातलं वातावरण तुम्ही स्वतः बघितलं असेल, एकदम बदललेलं आहे. आता ही जाहीर सभा झालेली आहे. मला वाटतं की सर्व समाजाचे मला येऊन भेटून सांगतात की मी बाहेर येणार नाही, दहशत आहे फार, उद्या मुख्यमंत्री येऊन दम देणार आहेत सगळ्यांना. तरी म्हटलं आम्ही आहे तुमच्या बरोबर. मला खात्री आहे की या निवडणुकीमध्ये क्रांती घडल्याशिवाय राहणार.
माझं राजकारणच नव्हे तर मलाही संपवायला निघालेत असं धनंजय मुंडे यांनी म्हटलंय. वाईट काळात मला साथ देणार की नाही, मुंडेंनी मतदारांना अशी साद घातले. माझ्या कातड्याचे जोडे केले तरी तुमचे उपकार फिटणार नाहीत असंही मुंडेंनी म्हटलंय.
कितने लोग मेरे पीछे लगे बाबा, सिर्फ मैंने राजनीति में खत्म होने के लिए पीछे नहीं लगे, मैंने इस दुनिया में नहीं रहना इस कदर वो मेरे पीछे लगे. उस समय क्या आप मेरा साथ छोड़ोगे या मेरे पीछे साथ खड़े रहोगे? मी जर तुमच्या काम करण्याच्या लायकीचा नाही राहिलो तर तुमचं काम कोण करेल?
जेजुरी तीर्थक्षेत्रासाठी दूरदृष्टी असलेला पक्ष निवडून द्या, चुकीच्या माणसाच्या हातात गाडीचं स्टेअरिंग देऊ नका असं रवींद्र चव्हाण यांनी म्हटलंय. पारदर्शक कामासाठी भाजपला सत्ता द्या, भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणांनी मतदारांना हे आवाहन केलंय.
जेजुरी शहर जे आहे, हे तीर्थक्षेत्र जे आहे, हे तीर्थक्षेत्र म्हणून याची जी प्रचिती आहे, हिला येणाऱ्या काळामध्ये पर्यटनाच्या दृष्टिकोनातून याला मोठं करायचं जर असेल, तुम्हाला आम्हाला सर्वांना दूरदृष्टी असणाऱ्या विचारधाराच्या पक्षाला येणाऱ्या काळामध्ये नगराध्यक्ष असेल किंवा त्याच्याबरोबर असणाऱ्या प्रत्येकाला निवडून देणं हे अत्यंत गरजेचं आहे.
बीडमध्ये 150 कोटींचा घोटाळा झाल्याचं समोर आलंय असं Ajit Pawar यांनी म्हटलंय. घोटाळ्याची मोठी साखळी आहे, दोषींवर कडक कारवाई होणार असं आश्वासन सुद्धा Ajit Pawar यांनी दिलंय. बीडमधल्या विविध पतसंस्थांमध्ये 6 ते 7 कोटी अडकलेत असं सुद्धा अजित दादा यांनी.
मागच्या काळातला निधी हा चांगल्या पद्धतीने इथं खर्च झाला नाही, त्याच्याबद्दल सगळी माहिती काढण्याचं काम चाललेलं आहे. काही अजून चुका ह्या जिल्ह्यामध्ये झालेल्या आहेत, त्याच्यामध्ये राज्य सरकारचं नुकसान झालेलं आहे, त्याची चौकशी आम्ही नेमलेली आहे. त्याच्यातनं आत्तापर्यंत 150 कोटी रुपयाचे गफला ह्या जिल्ह्यामध्ये जमीन ॲक्वायर करत असताना झालाय, अशा प्रकारचं एक चित्र पुढं आलेलं आहे. त्याच्यातली वस्तुस्थिती आम्ही शोधतोय, जे कोणी दोषी असेल त्याच्यावर कारवाई आम्ही करतोय, परंतु ही फार मोठी साखळी आहे, ती वरपासून खालपर्यंत अधिकारी वर्गामध्ये काहींच्या चुकांच्यामुळं ती तिथं अतिशय बरबटलेली आहे. ते काम आपल्याला करायचं आहे.
अल्पसंख्याक समाजाला हात लावणाऱ्यांचे हातपाय तोडणार असं रमेश कदम यांनी म्हटलंय. मोहोळचे माजी आमदार रमेश कदम यांनी हे वादग्रस्त विधान केले. माझ्यावर आधीच 14 गुन्हे आहेत, एक वाढला तर काही फरक पडत नाही असंही रमेश कदम यांनी म्हटलंय.
मी आज या रॅलीद्वारे सांगू इच्छितो, मुस्लिम समाजाच्या एकाही मुलाला किंवा कार्यकर्त्याला जर हात लागला तर निश्चितपणाने हा रमेश कदम ते हात तोडल्याशिवाय अजिबात राहणार नाही. माझ्यावर ऑलरेडी 14 केसेस आहेत, त्याच्यात आणखीन एखाद केस झाली तरी मागे पुढे हटणार नाही. आणि मोहोळच्या मुस्लिम समाजाला हा रमेश कदम त्यांच्यावर कुठलाही अन्याय होऊ देणार नाही, हा शब्द या रॅलीच्या निमित्ताने देतो. आणि मुस्लिम समाजावर उगावणारे प्रत्येक हात, त्यांचे हात पाय तोडून टाकण्यासाठी हा रमेश कदम आणि त्यांचे कार्यकर्ते कायम पुढे राहणार आहेत.
अनुसूचित जातीच्या हक्काचे 50 कोटी जलपर्यटनाला वळवण्याचं काम आमदारानं केलं असं फुकेंनी म्हटलंय. कोणतंही काम न करता 28 कोटींचं बिल काढण्यात आलं असा आरोपही परिणय फुके यांनी केलाय. भंडाऱ्यातील जनतेचे एक एक पैशांचा हिशोब घेतल्याशिवाय राहणार नाही. परिणय फुकेंनी नाव न घेता आमदार नरेंद्र भोंडेकरांवर हा निशाणा साधलाय. भ्रष्टाचार करणाऱ्यांना जेलमध्ये टाकत नाही तोपर्यंत परिणय फुके स्वस्थ बसणार नाही, शांत बसणार नाही असा इशारा सुद्धा फुकेंनी भोंडेकरांना दिलाय.
हक्काची निधी कुठेतरी त्या जलपर्यटनला 50 कोटी रुपये निधी, 50 कोटी रुपये वळती करण्याचं काम या आमदारांनी केलेलं आहे. 28 कोटीचं बिल कोणतंही काम न करता 28 कोटीचं बिल देण्यात आलं. कारण ही जनतेचे पैसे आहे, या भंडारा शहरातील जनतेच्या हक्काचे पैसे आहे. त्या एक एक पायचा हिशोब घेतल्याशिवाय मी राहणार नाही. आणि हे निवडणूक झाली, आमची नगराध्यक्ष बसली तर पहिले सगळा हा भ्रष्टाचार काढल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आणि मी तुम्हाला सांगतो की जोपर्यंत या भ्रष्टाचाराच्या मागे असणाऱ्या सगळ्या लोकांना जेलमध्ये टाकलं नाही तोपर्यंत हा परिणय फुके स्वस्थ बसणार नाही.
राजकारणामुळे घरात फूट पडता कामा नये असं उदय सामंत यांनी म्हटलंय. निलेश राणेंवर गुन्हा दाखल व्हायला नको होता असे उदय सामंत म्हणाले. महायुतीच्या दृष्टीनं पोषक नाही असंही त्यांनी म्हटलंय.
या राजकारण हे राजकारणाच्या ठिकाणी असलं पाहिजे, ते घरामध्ये पोचून घरामध्ये फूट पडू नये या मताचे आम्ही सगळे आहोत. आणि म्हणून खरं तर पालकमंत्री या नात्याने नितेशजींनी देखील निलेशजींवर गुन्हा दाखल होऊ नये ही भूमिका घ्यायला पाहिजे होती असं मला वाटतं. परंतु हे जे काही चाललेलं आहे हे युतीच्या दृष्टीनं पोषक आहे असं मला अजिबात वाटत नाही. ज्यांच्या कोणाकडनं होतंय त्याच्यामध्ये वरिष्ठांनी हस्तक्षेप केला पाहिजे आणि हे वेळीच थांबवलं पाहिजे.